हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना बावीस ऑगस्टला या दिवशी दर्श पिठोरी अमावस्या आहे. तर या दिवशी श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी श्रावण महिना हा समाप्त होणार आहे. श्रावण हा महिना सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे या महिन्यात शंकरांची विशेष पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर यांच्या सासरी येतात आणि म्हणजेच ते पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण वेगवेगळे अभिषेक करतात, काही उपाय आणि सेवा सुद्धा करत असतात. कारण धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये आपण जी काही छोटी मोठी जी सेवा करतो तर त्या सेवेचं शीघ्र फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणून या महिन्यामध्ये अनेक जण जलाभिषेक करतात, कोणी दुग्धाभिषेक करतं तर कोणी रुद्राभिषेक करत असतं. तर हे अभिषेक जे आहेत तर ते सर्वश्रेष्ठ मानले जातात. हे अभिषेक जर आपण संकल्पयुक्त केले तर आपला संकल्प शंभर टक्के पूर्ण होतो असं म्हटलं जातं. या श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हटलं जातं आणि या महिन्यामध्ये अनेक सण व्रतवैकल्य जे आहेत तर ती साजरी केली जातात. धार्मिक दृष्टीने श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ असल्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला हे एक फूल कुठे दिसलं तर ते अजिबात सोडू नका. हे फूल तुम्हाला करोडपती बनवेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. तर असं कोणतं फूल आहे जे आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदरच आणायचं आहे आणि यानंतर या फुलाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला श्रावण महिना संपण्याआधी करायचा आहे.
या श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार येतात. एक सोमवार तर झालेला आहे, पण अजून तीन सोमवार बाकी आहेत आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर या श्रावण महिन्यातील सोमवारी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा. पण तुम्हाला सोमवारच्या दिवशी जर हा उपाय करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण संपूर्ण श्रावण महिना हा भगवान महादेवांना समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय इतर दिवशी केला तरी सुद्धा चालेल. पण आपण हा उपाय जर सोमवारी केला तर सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस दिवस असतो आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, हे असं कोणतं फूल आहे की जे आपण आपल्या घरामध्ये जर आणलं तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, मेहनत, तडजोड करत असतो. पण प्रत्येक वेळेला आपले प्रयत्न आणि कष्ट करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतले ग्रह कमकुवत असतात तर तेव्हा आपल्याला कोणत्याही प्रयत्नांना यश मिळत नाही आणि त्यामुळे कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही आणि आपली कोणतीही इच्छा आकांक्षा जी आहे तर ती सुद्धा पूर्ण होत नाही. पण हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय पूर्णपणे सात्विक उपाय आहे आणि सात्विक उपायाचं फळ हे निश्चितच प्राप्त होत असतं. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. बऱ्याच वेळेला आपण कष्ट आणि मेहनत करतो पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, त्यामुळे हवा तसा पैसा आपल्याकडे येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने निघून जातो. म्हणजेच प्राप्त लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नाही आणि म्हणून लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये हा उपाय जर आपण केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. कारण पहा, आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण आपल्या घरात पैसा येण्यासाठी घरातील वातावरण हे सुद्धा अनुकूल असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त असतं आणि पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये आपण या एका फुलाचा जर उपाय केला तर आपली करोडपती होण्याची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. हिंदू धर्मशास्त्रानुसार अनेक झाडाझुडपांना विशेष महत्त्व दिलं जातं. या झाडांमध्ये, या फुलांमध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि असेच एक देवी शक्ती असलेलं झाड आहे आणि त्याचं फूल आहे ते म्हणजे गोकर्णीचं फूल. तर याला अपराजिता असं सुद्धा म्हटलं जातं. जेव्हा आपण श्रावण महिन्यामध्ये या फुलाचा उपाय आपल्या घरामध्ये करतो तेव्हा आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, माता लक्ष्मीही प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. कारण वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. या फुलाचा उपाय जर आपण केला तर आपल्या नशिबाचे दरवाजे सुद्धा उघडतात गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो. महादेवांना ज्या प्रकारे धोत्र्याचं फूल, बेलपान प्रिय आहे, त्याचप्रमाणे गोकर्णीचं फूल सुद्धा त्यांना अत्यंत प्रिय आहे. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबात समृद्धी, ऐश्वर नांदत असते. धर्मग्रंथानुसार या गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता अशा अनेक नावांनी सुद्धा ओळखलं जातं आणि हे जे फूल आहे तर ते धनाची देवी लक्ष्मीच्या संबंधित आहे. त्यामुळे हा उपाय जर आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते सुख शांतीचे राहते. भगवान विष्णू, भगवान महादेव आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात, ज्यामुळे आपलं जीवन हे आनंदी राहतं. जो व्यक्ती श्रावण महिन्यामध्ये या फुलाचा उपाय करतो त्या व्यक्तीच्या कुंडलीत असणारा राहू, केतू, शनीचा वाईट प्रभाव जो आहे तर तो सुद्धा एका दिवसात संपत असतो आणि म्हणून आपल्याला या गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही श्रावणातील सोमवार किंवा इतर दिवशी हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक गोकर्णीचं फूल लागणार आहे. हे फूल तुमच्या घरी असेल किंवा शेजाऱ्यांच्या घरी असेल किंवा इतर तुम्हाला कुठे दिसेल तर तिथून फूल हे तुम्हाला आणायचं आहे आणि हे फूल तुम्ही पांढऱ्या रंगाचं किंवा निळ्या रंगाचं अशी दोन दोन फुलं तुम्हाला लागणार आहेत. तर ती कशासाठी लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर तुम्हाला यानंतर काय करायचं आहे, ज्या दिवशी आपण हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि त्यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होत असतं. आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही जी आहे तर ती निघून जाते आणि आपण जे काही उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला शीघ्र फळ हे मिळत असतं. म्हणून ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं भस्म जो आहे तर तो टाकायचा आहे, कारण भस्म हा महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला ही गोकर्णीची दोन फुलं घ्यायची आहेत, बेलपत्र घ्यायचं आहे, पांढरी फुलं घ्यायची आहेत आणि त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जेव्हा तुम्ही मंदिरात जाणार आहे तेव्हा तुम्हाला एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा आहे की तुम्हाला चप्पल घालून जायचे नाही, कारण चप्पल जी असते तर ती चामड्याची बनवलेली असते आणि त्याच्यावरती जनावरांचं कातडं असतं आणि त्यामुळे बघा हा उपाय करताना तुम्हाला चप्पल अजिबात घालायची नाही. बिना चप्पलचं तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित असेल तर तुम्ही हा उपाय लगेचच करायचा आहे. तिथे दिवा नसेल तर स्वतः घरून तुम्ही एक दिवा घेऊन जायचा आहे आणि सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण आपण जो काही उपाय सेवा करत असतो तर ते उपाय आणि सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. दिव्याला ज्ञानाचं, प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून दिवा हा आवर्जून लावायचा आहे.
त्यानंतर शिवलिंगाजवळ तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. सर्वप्रथम हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती ही बेलाची पा पानं आणि पांढरी फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाची आणि निळ्या रंगाची दोन कोकर्णीची फुलं तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला अकरा वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर ही दोन्ही फुलं तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता तुम्ही सगळी सेवा करून झाल्यानंतर जे फूल तुम्ही पांढऱ्या आणि निळ्या रंगाचं शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे तर त्यातील निळ्या रंगाचं फूल तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि ते आपल्या घरी आणायचं आहे. पांढऱ्या रंगाचं फूल जे आहे तर ते शिवलिंगावरती तसंच ठेवून द्यायचं आहे. आता हे निळ्या रंगाचं फूल तुम्ही घरी आणल्यानंतर ते तुम्हाला एका लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे फूल तुम्हाला ठेवायचं आहे आणि ते बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर पहा, या फुलाला लक्ष्मीकारक मानलं जातं. हे फूल जेव्हा असं अभिमंत्रित करून आपण आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा आपल्या घराकडे स्वतःहून देवी लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होत असते आणि म्हणून ती आपल्या घरातून कधीच काढता पाय घेत नाही. आपल्या घरातील व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. आता हे फूल किती दिवस तुम्हाला ठेवायचं आहे तर आपल्या तिजोरीमध्ये एका साईडला तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. पुढचा श्रावण महिना येईपर्यंत हे फूल तसंच राहू द्या. श्रावण महिना आल्यानंतर पुन्हा ते फूल तुम्हाला काढून विसर्जित करायचं आहे आणि हा उपाय जो आहे तर तो श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा करायचा आहे. नक्की करून पहा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. ज्यांनी पण हा उपाय केला आहे त्यांना या उपायाचं फळ देखील प्राप्त झालेलं आहे. तसेच तुम्हाला एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नसेल, हवं तसं म्हणावं तसं उत्पन्न त्या व्यवसायामधनं तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही हे निळं फूल जे आहे तर तिथे सुद्धा व्यवसायाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्यामुळे तुमचा उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये शनीची वाईट दशा असेल, राहू केतूचा वाईट प्रभाव असेल तर पहा, जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये राहू केतूचा वाईट प्रभाव असतो ना तर तेव्हा आपल्या आयुष्याचे आपलं आयुष्य जे आहे तर ते पूर्णपणे उद्ध्वस्त होत असतं. आपल्या आयुष्यामध्ये इतकी संकटं येतात की त्यांचा सामना करता करता आपले दिवस जे आहेत तर ते निघून जातात. आणि म्हणून जर तुमच्याही आयुष्यामध्ये अशी समस्या असेल तर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये शनिवारी निळ्या गोकर्णाचं फूल जे आहे तर ते शनिदेवाला अर्पण करायचं आहे. एक फूल तुम्ही अर्पण करा. तुमच्याकडे जास्त फुलं असतील तर त्याची माळ बनवून तुम्ही शनिदेवाला अर्पण करायचं आहे. शनीचं मंदिर असेल तर शनी शनीला तुम्ही अर्पण करा किंवा जर नसेल तर मारुतीला देखील तुम्ही अर्पण करू शकता. कारण मारुती हे शनिदेवाचे परमभक्त होते आणि शनिदेवांनी स्वतः सांगितलं आहे की जो व्यक्ती शनिवारी मारुतीची पूजा करेल त्याच्यावर मी सदैव प्रसन्न राहील. आणि म्हणून जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या कुंडलीमध्ये शनीची वाईट दशा असेल तर ती तुम्हाला निळी फुलं जी आहेत तर ती आवर्जून अर्पण करायची आहेत. निळ्या रंगाचेच तुम्हाला अर्पण करायचे आहेत, पांढऱ्या रंगाचे अर्पण करायचे नाहीत.
त्याचबरोबर पहा, तुमच्या घरामध्ये एखादं मूल आहे, सतत किरकिर करत असेल, चिडचिडेपणा करत असेल किंवा त्या मुलाला सतत वाईट नजर लागत असेल आणि त्यामुळे मुलाची प्रगती होत नसेल किंवा उद्धटपणाने मूल वागत असेल, सतत मूल आजारी पडत असेल तर यासाठी तुम्हाला एक उपाय सांगते, तो सुद्धा श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला करायचा आहे आणि शक्य असेल तर शनिवारच्या दिवशी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि फक्त हे फूल जे आहे तर ते आपल्या मुलावरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन ज्या आपण झाडाच्या कुंड्या असतात तर त्यामध्ये तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. तर बघा, गोकर्णीचं फूल जे आहे तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी सुद्धा वापरलं जातं आणि जेव्हा असं फूल आपण आपल्या मुलांवरनं उतरवतो तेव्हा मुलांमध्ये असणारी सर्व प्रकारची नकारात्मकता, नजरदोष जो आहे तर तो निघून जातो. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही मुलांसाठी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर मुलं अभ्यास काही करतात तो तर त्यांच्या लक्षात राहावा असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादा कर्ता पुरुष आहे आणि त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, त्याची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये सोमवारी एक आठ मुखी रुद्राक्ष आणायचा आहे, नवीन आणायचा आहे आणि हा रुद्राक्ष तुम्हाला सोमवारी मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये आपली भरभरून प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. आणि तो रुद्राक्ष तुम्हाला घरी आणून तो तुम्हाला तुमच्या मुलांच्या गळ्यामध्ये एका लाल पिवळ्या धाग्यामध्ये घालून बांधायचा आहे किंवा घरातल्या कर्त्या पुरुषाने गळ्यामध्ये बांधला तरी सुद्धा चालतो. तर पहा, शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की श्रावण महिन्यामध्ये आठमुखी रुद्राक्ष आपण धारण केला तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, तसेच तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरात आर्थिक अडचणी येत असतील तर यासारख्या समस्या वारंवार येत असतील तुमच्या घरामध्ये तर एक गोकर्णीचं झाड तुम्ही नक्की लावा. मग तुम्ही पांढऱ्या रंगाची गोकर्णी असेल, निळ्या रंगाची असेल, पिंक किंवा इतर कुठल्याही रंगाचं फूल असेल तर ते तुमच्या घरामध्ये कुठल्याही रंगाच्या गोकर्णीचं झाड जे आहे तर ते आपल्या घरामध्ये नक्की लावा. आणि हे झाड शक्यतो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावावं किंवा तिथे शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा असते तिथे लावावं, कारण ती दिशा घरामध्ये लक्ष्मी येण्याची दिशा मानली जाते. ती सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये येते आणि म्हणून एक असे गोकर्णीचं झाड तुम्ही नक्की लावा. तर असे हे जे उपाय आहेत तर ते तुम्हाला श्रावण महिन्यामध्येच करायचे आहेत, कोणत्याही दिवशी केले तरीही चालतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.